नाश होतो. तुकोबाराय म्हणतात की एखाद्या सज्जन पुरुषाने किंवा स्त्रीने वाईट माणसाची संगत केली तर तोही हळूहळू वाईट बनतो, वाईट मार्गाला लागतो आणि त्याच्या सर्व जीवनाची बरबादी करून घेतो. आणि दुर्जनांची संगतीमध्ये जर आपण गेलो तर आपली बुद्धी दुष्ट बनते, कुकर्मी बनते. म्हणून संगत करताना नेहमी चांगल्याचीच करावी. विठ्ठल विठ्ठल. तर बघा, तुम्हाला सुंदर असं उदाहरण देते. एक ब्राह्मण काका होते. तर ते ब्राह्मण काका खूप प्रामाणिक होते. त्यांना पूजेमधून जे काही मिळायचं तेच ते स्वीकारायचे, तेच ते घ्यायचे. आता एक दिवस त्यांना एक गाई मिळाली. तर ती ब्राह्मण काकाला जेव्हा ती गाई मिळाली तेव्हा ती गाई खूप कुपोषित होती. आता ब्राह्मण काकाला पूजेमधून जे काही चारा वगैरे काही मिळायचं तेच ते ब्राह्मण काका त्या गाईला द्यायचे. तर ही गाई ब्राह्मण काकाकडे आल्यावरती अजून अशी झाली. कशी झाली? अजून अशी झाली. आता त्याच गावामध्ये एक ओढाळ गाई होती. ओढाळ गाय म्हणजे काय माहीत आहे ना? तर ओढाळ गाय म्हणजे ज्या गायला मालक नसतो ती गाई. आता त्याच गावामध्ये ती ओढाळ गाय होती. ती ओढाळ गाई दुसऱ्यांच्या शेतामध्ये जायची, हिरवा हिरवा चारा खायची, मालक दिसला की कुंपणावरून उडी मारून पळून जायची. असं तिचं दररोजचा दिनक्रम चालू होता. तर एक दिवस काय झालं, ही गाई गावामधून रस्त्याने चालली होती व तिला ब्राह्मण काकाची गाई दिसली. आता ही ओढाळ गाई ब्राह्मण काकाच्या गाईकडे गेली व म्हणाली, अगं बघ तुझी तब्येत कशी आहे, मी बघ कशी धष्टपुष्ट आहे. तू एक काम कर, माझ्यासोबत चल, म्हणजे तू पण माझ्यासारखी धष्टपुष्ट होशील. तर ही बोलली, नको, माझे मालक खूप प्रामाणिक आहे, त्यांना पूजेमधून जे काही मिळतं तेच मी घेते आणि त्याच्यामध्येच मी सुखी आहे, मी काही तुझ्यासोबत येणार नाही. पण आता ही ओढाळ गाई दररोज त्या चांगल्या गाईकडे यायची व तिला खूप आग्रह करायची. ही गाई दररोज नाही म्हणायची. असे काही दिवस लोटला, ही दररोज गाई यायची व ही नाही म्हणायची. एक दिवस काय झालं तर ती ओढाळ गाई त्या चांगल्या गाईकडे आली व म्हणाली, अगं तू माझ्यासोबत चल. शेवटी ही चांगली गाई त्या ओढाळ गाईसोबत जाण्यासाठी तयार झाली. आता ही ओढाळ गाई ओढाळ गाय त्या चांगल्या गायला एका शेतामध्ये घेऊन गेली. आता या दोघींना खूप भूक लागली होती. तर ही ओढाळ गाई चारा खात होती, पण ही गाय नुसती तिच्याकडे बघतच होती. ह्या गायीच्या मनामध्ये भीती चालू होती, मालक आले तर माझे काही खरं नाही. तर ह्या गाईचं निम्म जेवण पूर्ण होत आल्यावरती ह्या गायीने फक्त दोन घास खाले आणि तेवढ्यात तिथे त्या ठिकाणी मालक आला. ह्या ओढाळ गायीने कुंपणावरून उडी मारली व पळून गेली. मग आता त्या शेतकऱ्याला कोणाची गाय मिळाली तर ब्राह्मण काकाची. त्या शेतकऱ्याने त्या गायला खूप असं मारलं व तिला गावामध्ये घेऊन गेला. विचारलं, ही गाई कोणाची आहे? तेव्हा ब्राह्मण काका बोलले, ही गाई माझी आहे. आता ब्राह्मण काका ह्या गायला आपल्या घरी घेऊन गेले व इतकं मारलं, इतकं मारलं की तिला जागेवरून उठता येत नव्हता आणि ती वापस कुठे पळून जाऊ नये म्हणून त्या ब्राह्मण काकाने तिच्या गळ्यामध्ये लोढणं बांधलं. माझा दृष्टांत संपला. आता त्या ब्राह्मण काकाच्या गायीनं ओढाळ गायची संगत केली आणि म्हणून शिक्षा म्हणून तिच्या गळ्यामध्ये लोढणं बांधावं लागले. आणि वाईटाची संगत हा वाईटच करतो, हेच महाराज अभंगाच्या द्वितीय चरणात सांगतात.
ओढाळाच्या संगे सात्विक नसली, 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 क्षण एक नाडली समागमे, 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 क्षण एक नाडली समागमे.